दोन्ही ठाकरे बंधू राजकीय फ्रेममध्ये एकत्र दिसणार का याचं ठोस उत्तर अजून मिळालं नसलं तरी सामना वृत्तपत्राच्या पहिल्या पानावरती उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकाच फ्रेममध्ये झळकलेत. अनेक वर्षानंतर सामनाच्या वाचकांना हा फोटो पाहायला मिळालाय. उद्धव ठाकरेंनी काल पत्रकार परिषद घेत राज ठाकरेंशी युती करण्याबाबतचे संकेत दिल्याचं मानलं जात आहे. अशातच ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सामनामधल्या बातमीच्या निमित्तानं आणखीन एक पाऊल पुढे टाकण्यात आलंय. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार असं या बातमीची हेडलाईन आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांनी एकत्र यावं म्हणून girgaonमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. आता वृत्तपत्र आणि बॅनरमधलं चित्र प्रत्यक्षात पाहायला मिळणार की हे चित्र फक्त एवढ्यापुरतंच मर्यादित राहणार हे मात्र पाहावं लागेल. ठाकरे बंधू एकत्र आल्यास आनंदच होईल अशी प्रतिक्रिया mahayuti आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं देण्यात येते.
भाजपला कुठेच अडचण येण्याचं काही कारणच नाही. भाजप आता सगळ्यात जास्त मोठा पक्ष आहे जगात आणि बहुतांश राज्यामध्ये आणि देशामध्ये आमचं तिसऱ्यांदा सरकार, महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आहे. त्यामुळे भाजपला काही अडचण होईल असा मी त्याच्याकडे आयुष्य विचार करत नाही. आणि ते दोघेही मोठे नेते आहेत, त्यांनी काय करायचं हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे, ते विचारांती ते निर्णय घेतील.
हे मी त्याचं स्वागत करते. कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी फार कष्ट करून शिवसेनेची स्थापना केली आणि तो पक्षही कष्टांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या नेत्यांमुळे बांधला. दुर्दैवाने जी गोष्ट झाली ती झाली, पण आज उद्धवजी आणि राजजी एकत्र येऊन महाराष्ट्राची सेवा करणार असतील तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना शरद पवारांनी या दोघांच्या सभांचं विश्लेषण करण्याची संधी साधली आहे. काय आहे पॉवरफुल विश्लेषण, चला पाहूयात. sharad pawar काय म्हणाले आपण पाहतोय. राज ठाकरेंच्या सभा उत्तम होतात पण त्यांचं मतांमध्ये परिवर्तन होत नाही. मात्र उद्धव ठाकरेंना गर्दीचं मतांमध्ये परिवर्तन करण्यात यश येतं.